नमस्कार, मी भाग्यश्री पाटील माऊली गीत या यूट्यूब चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज घेऊन आलो आहोत संत जनाबाईच्या आयुष्यात घडलेल्या प्रसंगाचे चित्रण दाखवणारा सुंदर असा अभंग. आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. ओव्या गाऊनी सोरात दासी जनीच्या घरात, ओव्या गाऊनी सोरात दासी जनीच्या घरात, दळण दळीते सख्या श्रीहरी, दळण दळीते सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. ओव्या गाऊनी सोरात दासी जनीच्या घरात, ओव्या गाऊनी सोरात दासी जनीच्या घरात, दळण दळीते सख्या श्रीहरी, दळण दळीते सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. असा का रे पांडुरंगा केलास कावा, असा का रे पांडुरंगा केलास कावा, अलंकार विसरुनी गेलास देवा, अलंकार विसरुनी गेलास देवा, वाकलेली तू अंगावरी, वाकलेली तू अंगावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. ओव्या गाऊनी सोरात दासी जनीच्या घरात, ओव्या गाऊनी सोरात दासी जनीच्या घरात, दळण दळीते सख्या श्रीहरी, दळण दळीते सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. ओव्या गाऊनी सोरात दासी जनीच्या घरात, ओव्या गाऊनी सोरात दासी जनीच्या घरात, दळण दळीते सख्या श्रीहरी, दळण दळीते सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. असा का रे विठ्ठला तू माझ्या मुळावर, असा का रे विठ्ठला तू माझ्या मुळावर, गावकरी पुजारी मज देती सुळावर, गावकरी पुजारी मज देती सुळावर. कुठे गेली तुझी ही जादूगिरी, कुठे गेली तुझी ही जादूगिरी. आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. ओव्या गाऊनी सोरात दासी जनीच्या घरात, ओव्या गाऊनी सोरात दासी जनीच्या घरात. दळण दळीते सख्या श्रीहरी, दळण दळीते सख्या श्रीहरी. आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. ओव्या गाऊनी सोरात दासी जनीच्या घरात, ओव्या गाऊनी सोरात दासी जनीच्या घरात. दळण दळीते सख्या श्रीहरी, दळण दळीते सख्या श्रीहरी. आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. दासी जनीचा तू माय बाप, दासी जनीचा तू माय बाप. तुझी चोरी करण्याचे नाही केले पाप, तुझी चोरी करण्याचे नाही केले पाप. घ्यावे जाणुनी तू सत्वरी, घ्यावे जाणुनी तू सत्वरी. आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. ओव्या गाऊनी सोरात दासी जनीच्या घरात, ओव्या गाऊनी सोरात दासी जनीच्या घरात. दळण दळीते सख्या श्रीहरी, दळण दळीते सख्या श्रीहरी. आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. ओव्या गाऊनी सोरात दासी जनीच्या घरात, ओव्या गाऊनी सोरात दासी जनीच्या घरात. दळण दळीते सख्या श्रीहरी, दळण दळी दळीते सख्या श्रीहरी. आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी.
सोपानाने ऐकुनी ती जनाईची वाणी, सोपानाने ऐकुनी ती जनाईची वाणी, देवाने सुळाचे केले पाणी पाणी, देवाने सुळाचे केले पाणी पाणी, दावी येली किमया खरी, दावी येली किमया खरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. ओव्या गाऊनी सोरात दासी जनीच्या घरात, ओव्या गाऊनी सोरात दासी जनीच्या घरात, दळण दळीते सख्या श्रीहरी, दळण दळीते सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. ओव्या गाऊनी सोरात दासी जनीच्या घरात, ओव्या गाऊनी सोरात दासी जनीच्या घरात, दळण दळीते सख्या श्रीहरी, दळण दळीते सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.